हॅलो फ्रेंड्स, मी सुवर्णा. तर आपल्याला आज ह्या व्हिडिओमध्ये बिना काटच्या साडीला छान अशी लेसपासून डिझाईन तयार करून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी ब्लाऊजची पूर्ण उंची आहे चौदा इंच, त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून मी पंधरा घेतली. शोल्डर आणि मुंडा दोघंही साडेपाच घेतलेला आहे आणि छातीचा चौथा भाग नऊ इंच आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर अस्तर हा आपल्याला ब्लाऊज पीसच्या वरती उलट्या बाजूला ठेवून घ्यायचा आहे आणि खाली गळ्याला आणि कमरपट्टीला शिलाई करून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला कमरपट्टी जोडायची गरज राहत नाही, तितका आपला वेळही वाचतो. नंतर मी गळ्याच्या एक्स्ट्राच्या भागाची आणि कमरेच्या भागाची कटिंग करून घेतली आणि त्याच्यानंतर तिथं आपल्याला बारीक बारीक असे कट मारून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण जेव्हा अस्तर पलटवणार तेव्हा छान अस्तर पलटवायला एकदम सोपं जातं आणि छान अशा छान अशी फिनिशिंग पण येते. त्याच्यासाठी मी अस्तर अशा पद्धतीने पलटवून घेत आहे. खालच्या बाजूला जर आपण शिलाई करून घेतली कमरपट्टीला तर कमरपट्टी जोडायची गरज राहत नाही. तर त्याच्यानंतर इथं हाताने छान प्रेस करून घ्यायचं आहे आणि बरोबर कडेकडेने एक पॉईंट इतके अंतरावर गळ्याला आणि सर्व बाजूला आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मी अशा पद्धतीने थोडं थोडं पकडत शिलाई करून घेत आहे. म्हणजे तुम्हीही अशाच पद्धतीने थोडं थोडं पकडत शिलाई करा, म्हणजेच काठावर एकदम परफेक्ट अशा पद्धतीने शिलाई येते आणि गळ्याला छान फिनिशिंग येते. नंतर मी सर्व बाजूंनी शिलाई करून घेत आहे. शिलाई करून झाल्यानंतर आपल्याला एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घ्यायची आहे आणि मागच्या बाजूला जिथं आपण कमरपट्टी जोडायच्या आधीच तिथं आतून शिलाई करून घेतली तिथं आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहेत. तर मी सर्व शिलाई करून घेतली आणि एक्स्ट्राचा भाग कटिंग करून दोघं बाजूंना मी साडेचार इंचाचे टक्स मारून घेतलेले आहेत. नंतर आपल्याला इथं लेस लावायच्या आधी सव्वा इंचावर अशा पद्धतीने मोजून त्या खुणा करून घ्यायच्या आहेत आणि कशा पद्धतीने लेस लावायची आहे तो आकार देऊन घ्यायचा आहे. तर मी सव्वा इंच इतक्या अंतरावर ह्या खुणा करून घेतल्या आणि खडूने आपल्याला बरोबर ती रेष उडून घ्यायची आहे. त्याच्यानंतर दुसऱ्याही बाजूला आपल्याला तेच अंतर मोजून घ्यायचं आहे आणि खडूने अशा पद्धतीने क मोजून ते आपल्याला रेषा उडून घ्यायच्या आहेत. म्हणजे शिलाई करत असताना किंवा लेस लावत असताना ही तिरपी तारपी होत नाही आणि छान गळ्याला किंवा डिझाईनला छान फिनिशिंग येते. तर अशा पद्धतीने मी सर्व आकार देऊन घेतले. त्याच्यानंतर मी हे अडीच इंचाचे चौरस आकाराचे तुकडे तयार करून घेतले आणि ते अशा ट्रायंगल आकाराने आपल्याला ते बरोबर शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करत असताना ती बरोबर त्याच रे आपण जिथं रेष तयार केलेली आहे किंवा आपण माप घेऊन जी रेष तयार केलेली आहे तिथं मध्ये सेंटरला बरोबर ती शिलाई करून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने हे ट्रायंगल आकाराची मी डिझाईन तयार करून घेत आहे. जर साडीला लेस नसेल किंवा काठाची साडी नसेल तर तुम्ही साडीच्या फॅब्रिकपासून अशा पद्धतीने ट्रायंगल वगैरे लावून आणि लेस लावून ती डिझाईन छान तयार करू शकता. तर अशा पद्धतीने मी एका बाजूला हे ट्रायंगल लावून घेतले. ट्रायंगल लावत असताना ते आपल्याला डाव्या बाजूच्या हाताला येथील ही काळजी घेत आपल्याला ही डिझाईन तयार करायची आहे, म्हणजे साडीच्या पदराखाली डिझाईन ही झाकली जाणार नाही. तर अशा पद्धतीने मी ही उजव्या बाजूला डिझाईन तयार करून घेत आहे. डाव्या बाजूला पदर असतो आणि ह्या एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घ्यायची आहे. कटिंग करत असताना शिलाईवरती किंवा ब्लाऊजला कट लागणार नाही ही काळजी घ्यायची आहे. तर मी सर्व कटिंग करून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. लेससाठी मी गोल्डन दोरा वापरत आहे. तर मी इथं आधी बाहेरच्या बाजूला लेस लावून घेत आहे. आपण जिथं खुणा करून घेतलेल्या आहेत किंवा खडूने आपण जी लाईन ओढून घेतलेली आहे तिथं आपल्याला अशा पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. लेसवरती आपल्याला डबल शिलाई ही आठवणीने करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी लेस लावून तिच्यावरती डबल शिलाई ही करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर जिथं आपण गळ्याचा गोल आकार दिलेला आहे तिथंही आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तुम्हाला जर तिथं पायपिंग करायची असेल रंगीत कपड्याने तुम्ही पायपिंगसुद्धा करू शकता आणि मग लेस लावू शकता, म्हणजे ब्लाऊजला छानच असा लुक येणार आहे. तर मी गळ्यालाही गोल अशी लेस लावून घेतली आणि तिच्यावरतीही मी डबल शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर आपण जिथं ट्रायंगलचा शेप दिलेला आहे तिथं आपल्याला बरोबर जिथं आपण शिलाई केलेली आहे किंवा ट्रायंगल आपण जसं जोडलेले आहेत तर तिथंही आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करत असताना काळजीपूर्वक जे ट्रायंगल आपण तयार केलेले आहेत, डिझाईन केलेले आहे, त्यांचे दोरे वगैरे निघणार नाही ही काळजी घेत आपल्याला त्या शिलाईवरती बरोबर शिलाई करून घ्यायची आहे आणि त्याच्यावरतीही आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे. तर फायनली आपल्या ब्लाऊजची अशी छान डिझाईन तयार झालेली आहे. जर साडीला काठ नसेल किंवा अशा काठाची साडी नसेल तर साध्या ब्लाऊजच्या फॅब्रिकपासून आणि लेसवरून तुम्ही अशा पद्धतीने वेगवेगळ्या डिझाईन तयार करू शकता. जर तुम्हाला ब्लाऊजची डिझाईन आवडली तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही डिझाईन कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की कळवा. पण हे ट्रायंगल तयार केलेले आहे त्याच्यावरती तुम्ही जर मणी लावले तर खूपच छान असा लुक येणार आहे.